लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. महिलांनो, दिवाळी स्पेशल अपडेट आहे. महिलांसाठी म्हणजेच लाडक्या बहिणींसाठी पाच हजार पाचशे रुपयांची ओवाळणी आता राज्य सरकार देण्याच्या तयारीत आहे आणि नक्कीच ही आनंदाची बातमी आहे. परंतु हे लाडक्या बहिणींना कधी पैसे मिळणार आहेत, हे पाच हजार पाचशे रुपये कोणकोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर तुम्ही लाडकी बहीण योजना लाभ घेत असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अर्ध्यावरती हा व्हिडिओ सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक नक्कीच ठरणार आहे. तर चला जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या majhi mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला पुढेही असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्याचे असतील तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, दिवाळी स्पेशल अपडेट आहे. भाऊबीजीच्या शुभ अवसावर अवसरावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. या योजनेअंतर्गत दिवाळीसाठी लाडक्या बहिणींच्या खात्यात पाच हजार पाचशे रुपये ओवाळणी जमा होण्याची शक्यता आहे. या योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील महिलांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांच्या सणाचा आनंद वाढवणे आणि सामाजिक समरसतेला बळकटी देणे आहे. मित्रांनो, जर तुम्हाला या लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुमच्या महि घरच्या कोणत्याही महिलेच्या खात्यामध्ये जमा करायचे असतील तर तुम्हाला काही नियम आणि अटी याच्यामध्ये टाकलेले आहेत, ते पूर्ण करावे लागणार आहेत. ज्या बहिणींनी जून दोन हजार चोवीस ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत योजनेचे सर्व पंधरा हप्ते नियमित जमा केले आहेत त्यांनाच लाभ मिळेल. हप्त्यामध्ये कोणताही खंड पडू नये, नाहीतर ओवाळणीची पात्रता रद्द होईल. नंबर दोन, के वाय सी व बँक लिंकिंग पूर्ण असणे गरजेचं आहे. बहिणींचे के वाय सी पूर्ण असणे आवश्यक आहे. त्यांचे बँक खाते लिंक असावे, अर्ज होल्डर नसावा, होल्डवर नसावा, अन्यथा लाभ मिळणार नाही. याप्रमाणे या योजनेअंतर्गत फक्त योग्य पात्रता असलेल्या बहिणींच्या खात्यात पाच हजार पाचशे जमा केले जातील. रक्कम जमा होण्याचे हप्ते मित्रांनो, मुख्यमंत्री कार्यालयाच्या माहितीनुसार रक्कम तीन हप्त्यांमध्ये जमा केली जाईल. मित्रांनो, नंबर एक, ऑक्टोबरच्या दिवाळीपूर्वी आगाऊ हप्ता, दिवाळीपूर्वी महिलांना आगाऊ रक्कम मिळेल. नंबर दोन, दिवाळी बोनस ओवाळणी, मुख्य दिवाळीच्या सणाच्या दिवशी अतिरिक्त लाभ. नंबर तीन, नोव्हेंबर हप्ता योजनेचा शेवटचा हप्ता. यामुळे बहिणींना एकूण पाच हजार पाचशे रुपयाचा लाभ होईल, ज्यामुळे त्यांचा सण अधिक आनंददायी होईल. योजनेचा उद्देश, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मुख्य उद्देश महिलांच्या आर्थिक सवल सबलीकरणासाठी असून यामध्ये महिलांना नियमित लाभ मिळणे आणि त्यांचा सण साजरा करण्याची सोय यावर भर दिला जातो. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र बहिणीला आर्थिक सहाय्य मिळते, ज्यामुळे ती आपल्या कुटुंबासाठी सणाचा खर्च सहज करू शकते. पात्रता आणि आवश्यक अटी. योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत. बहिणीने सर्व पंधरा हप्ते नियमित जमा केले असणे, के वाय सी पूर्ण करणे गरजेचं आहे इत्यादी जे अटी आहेत ते पूर्ण करणे गरजेचं आहे. तरच तुमच्या खात्यामध्ये म्हणजेच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पाच हजार पाचशे रुपये जमा केले जातील. अन्यथा तुम्हाला या हप्त्यांपासून मुखावी सुद्धा राह राह म्हणजे वंचितसुद्धा राहावं लागू शकते. महिलांसाठी हा सण आनंदाचा असणार आहे, कारण भाऊबीज आणि दिवाळीच्या शुभ अवसरावर हा लाभ बहिणींना दिला जाणार आहे. या योजनेमुळे बहिणीच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण होईल, तसेच सण साजरा करण्यासाठी आर्थिक आधार मिळेल. बहिणींसाठी हे विशेष आनंदाचे क्षण आहेत, कारण योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. यामुळे बहिणी त्यांच्या कुटुंबाच्यासाठी सणाच्या खरेदीसाठी आणि इतर खर्चासाठी उपयोग करू शकतील.
मुख्यमंत्री कार्यालयाने या योजनेची अंमलबजावणीची सुरुवात सुनिश्चित केली आहे. राज्यातील महिला आणि बाल विकास विभाग, बँकिंग विभाग आणि संबंधित तंत्रज्ञ यांच्यासह काम करून लाभपात्र महिलांना वेळेत लाभ मिळवून देण्याचे सुनिश्चित केले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यातील बहिणींना आर्थिक सहाय्य देऊन त्यांचा सण साजरा करण्याचा अनुभव आनंददायी बनवते. भाऊबीजच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना मिळणारी रक्कम ही पाच हजार पाचशे रुपये ओवाळणी ही केवळ आर्थिक लाभ नाही, तर सामाजिक आणि भावनिक सदृ समृद्धीचा अनुभव देखील आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल किंवा हे पैसे मिळवायचे असतील तर दिलेली सर्व प्रोसेस तुम्ही पूर्ण करा, अटी आणि नियम पूर्ण करा, तर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जातील. अपेक्षा करतो माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणींना, नातेवाईकांना शेअर करा, मित्रांना शेअर करा. धन्यवाद.